नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
खुनाच्या गुन्ह्यातील आरोपीला खडक पोलिसांनी केले जेरबंद. गाडीची चावी दिली नाही म्हणून नाकातोंडावर बुक्क्यांनी मारहाण करून तरुणाचा खून करून पळून गेलेल्या मामाच्या मुलाच्या खडक पोलिसांनी घटना घडल्यानंतर अवघ्या दोन तासात मुसक्या आवळल्या आहेत. सूरज नंदू सकट, वय पंचवीस वर्षे, राहणार लोहियानगर असे अटक करण्यात आलेल्या आरोपीचे नाव आहे. लोहियानगर येथील घरात सागर राजू अवघडे, वय तेहतीस वर्षे असताना सहा ऑगस्ट रोजी त्यांचा मामाचा मुलगा सूरज सकट हा घरी आला होता. त्याने गाडीची चावी मागितली. सागर याने चावी न दिल्याने रागाच्या भरात सूरज याने त्याच्या नाकातोंडावर बुक्क्यांनी मारहाण केली. त्याला खाली पाडून छातीत बुक्क्या मारल्याने त्यात सागर अवघडे याचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. दरम्यान सदर आरोपी हा पळून गेला होता. सूरज सकट याचा शोध सुरू असताना पोलीस अंमलदार आशिष चव्हाण व इरफान नदाफ यांना त्यांच्या बातमीदाराकडून माहिती मिळाली की सूरज सकट हा म्हसोबा मंदिर चौक येथे आला आहे. या बातमीच्या अनुषंगाने पोलिसांनी तिथे शोध घेऊन राजू सकट याला अटक केली आहे. ही कारवाई पोलीस उपायुक्त ऋषिकेश रावले, सहाय्यक पोलीस आयुक्त अनुजा देशमाने, पोलीस निरीक्षक गुन्हे शर्मिला सुतार, मनोजकुमार लोंढे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक अर्जुन कुदळे, पोलीस अंमलदार आशिष चव्हाण, इरफान नदाफ, अक्षयकुमार वाबळे, विश्वजित गोरे, कृष्णा गायकवाड यांच्या पथकाने केली आहे. प्रतिनिधी अविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.